आई बापाचं जोड गीत ऐका सुन आणि लेक. आई बापाचं जोड गीत ऐका सुन आणि लेक. गाडी माग गाडीचं बाई चालतय चाक. आईना 9 महिने वझ वागुनी केला प्रतिपाळ. पदरान ग पुसून घेती शेंबडाची लाळ. आई पदराना पुसून घेतीन शेंबडाची लाळ. बाई लहानच्या ग करून मोठ इन बाई दाखिल जग. लहानच्या ग करून मोठ इन बाई दाखिल जग. आई बापाला जेव म्हणीना न बोले राग राग. आई बापाला जेव म्हणीना बोले राग राग. जन्म देऊन काय गुण रे काय केलं पाप. जन्म देऊन काय गुण रे काय केलं पाप. अन नेतराचा दिवा केला रे तुला साऱ्या रात. बाई नेतराचा रे दिवा केला तुला साऱ्या रात. बाई 9 महिने वझ वागून ग केला प्रतिपाळ. आई पदराना पुसून घेतीन शेंबडाची लाळ. आई पदराना ग पुसून घेतीन शेंबडाची लाळ. ह्या आई बापावानी जगामंदी नाही मोठ. ह्या आई बापावानी जगात नाही कोणी मोठ. अन गोड बोलण्याना बाळा भरतय पोट. गोड बोलण्याना ग त्याच भरतय पोट. 9 महिने वझ वागून ग केला प्रतिपाळ. आई पदराना पुसून घेतीन शेंबडाची लाळ. आई पदराना पुसून घेतीन शेंबडाची लाळ. म्हातारपणी ऐकू येईना सून म्हणी तुमच्या पापाचा वाटा. म्हातारपणी ऐकू येईना सून म्हणी तुमच्या पापाचा वाटा. ह्या म्हातारीला ऐकू येईना बोलायचा नेटा. ह्या म्हातारीला ऐकू येईना बोलायचा नेटा. आई बापाचं जोड गीत ऐका सुन आणि लेक. आई बापाचं जोड गीत ऐका सुन आणि लेक. गाडी माग गाडीचं बाई चालतय चाक. गाडी माग गाडीचं ग चालतय चाक. 9 महिने वझ वागुनी केला प्रतिपाळ. 9 महिने वझ वागुनी केला प्रतिपाळ. आई पदराना पुसून घेतीन शेंबडाची लाळ. आई पदराना ग पुसून घेती शेंबडाची लाळ.
म्हणून मी शेवटच्या कडव्यामध्ये सांगते, आई बापाची कराव सेवा लागाव पायाला, आई बापाची कराव सेवा लागाव पायाला, मग जावा काशी पंढरी तीर्थ पायाला, मग जावा काशी पंढरी तीर्थ पायाला. 9 महिने वझ वागुनी केला प्रतिपाळ, 9 महिने वझ वागुनी केला प्रतिपाळ. आई पदराना पुसून घेती शेंबडाची लाळ, आई पदराना ग पुसून घेती न शेंबडाची लाळ.